ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग वीसमधून योगेंद्र थोरात यांचा उमेदवारी अर्ज दाखल, आमदार सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत भरला अर्ज. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक वीस मधून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यासोबतच तृप्ती दीपक कांबळे आणि सुनील पोपट गवळी यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपच्या वतीनं आमदार सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत त्यांनी अर्ज भरत निवडणूक रिंगणात पुन्हा एकदा उतरण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
योगेंद्र थोरात यांनी आपल्या मागील कार्यकाळात प्रभाग वीस मध्ये सुमारे चोपन्न कोटी रुपयांची विकास कामे मार्गी लावली आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज, विद्युत व्यवस्था, सार्वजनिक सुविधा तसेच नागरिकांच्या दैनंदिन गरजांशी संबंधित कामांमुळे प्रभागाचा सर्वांगीण कायापालट झाल्याचे त्यांनी सांगितले. या विकास कामांच्या बळावर आणि नागरिकांनी दाखवलेल्या विश्वासाच्या आधारावरच आपण पुन्हा निवडणुकीला सामोरे जात असल्याचे थोरात यांनी स्पष्ट केलं. मी केलेल्या विकास कामांवरच मत मागणार आहे. जनतेने माझ्या कामावर विश्वास ठेवला असून याच विश्वासाच्या जोरावर मी पुन्हा या प्रभागातून निवडून येईन, असा आत्मविश्वास योगेंद्र थोरात यांनी व्यक्त केला. अर्ज दाखल करताना कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.